Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत. तर आहे आज बघा मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवार, शेवटचा दिवस आहे आज. आणि फक्त एक रुपयांचं एक नाणं आपल्याला ठेवायचं आहे इथे, की ज्यामुळे स्थिर धनलक्ष्मीची प्राप्तता ही आपल्याला होत असते. यासोबतच घरात सुख, शांतता, भरभराटी आणि आनंद देखील यायला सुरुवात हा होत असतो. तर आता हे एक रुपयांचं नाणं हे कसं घ्यायचं आहे, असं घ्यायचं आहे की ज्याला एक रुपयाच्या नाण्याला दोन्ही बाजूला कंसाचं चिन्ह असेल असं एक नाणं आपल्याला घ्यायचं आहे. हे नाणं घेतल्यानंतर आता अर्थातच आज मार्गशीर्षचा पाचवा गुरुवार आहे, त्यामुळे सर्व ज्या महिला आहेत त्या पूजा या नक्कीच मांडणार. ज्यांनी मांडली नसेल अशांनी काय करावं, तर अशांनी हा उपाय आपल्याच देवघरामध्ये केला तरी देखील चालेल. तर काय करायचं आहे, एक रुपयांचं नाणं घ्यायचं आहे आणि घेतल्यानंतर हे स्वच्छ गोमूत्राच्या पाण्याने किंवा गंगाजलाने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. हे पुसून झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ हे नाणं ठेवायचं आहे. जर तुम्ही पूजा मांडली असेल तर पूजेत ठेवा, पूजा मांडली नसेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या फोटोच्या समोर त्यांच्या चरणांच्या पाशी हे नाणं ठेवायचं आहे किंवा मूर्तीजवळ देखील तुम्ही ठेवू शकता. मूर्ती फोटो नसेल, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या समोर तुम्ही हे नाणं ठेवू शकता. आता हे ठेवल्यानंतर याला हळद कुंकू लावायचं आहे आणि प्रामुख्यानं म्हणजे लाल चंदन अर्पण करायचं आहे. लाल चंदनाची जी काठी भेटते ती उगळून त्याचा एक टिळा या नाण्याला लावायचा आहे. ज्यांच्याकडे लाल चंदन नाही अशांनी काय करावं, तर अशांनी गाईचं कच्चं दूध आणि हळद हे एकत्रित करून याचा एक टिळा या नाण्याला लावायचा आहे. बघा, दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही या नाण्याला लावू शकता. हे झाल्यानंतर आपल्याला अखंड अक्षदा लागणार आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे आणि त्यांना देखील थोडीशी हळद लावायची आणि पिवळे करायचे आणि नंतर हे जे तांदूळ आहेत ते बरोबर अकरा किंवा एकवीस जे तांदूळ आहेत ते मोजून घ्यायचे आणि तेवढेच तांदूळ आपल्याला या नाण्यावरती देखील ठेवायचे आहेत. हे ठेवून झाल्यानंतर नाण्याला धूप दीप ओवाळायचा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर तिथेच बसून श्रीसूक्त एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, नंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे जे दोन्ही मंत्र आहेत ती एक एक माळ करायची आहे. एक एक माळ करू शकत नसाल तर फक्त चोवीस वेळा म्हणायचं आहे. मात्र जर एक माळ केली तर अतिशय उत्तम राहील.
आणि आपला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तो अकरा किंवा चोवीस वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र अकरा किंवा चोवीस वेळा म्हणायचा आहे. हे संपूर्ण म्हणून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि नंतर एक लाल वस्त्र घ्यायचं आहे किंवा पिवळं वस्त्र देखील तुम्ही घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक वस्त्र घ्या आणि त्या वस्त्रामध्ये हा एक रुपयाचं जे नाणं आहे जे आपण पूजन केले ते ठेवायचं आहे आणि त्या अक्षदा देखील त्याच नाण्यासोबत त्या वस्त्रामध्ये ठेवायच्या आहेत. व्यवस्थित वस्त्र गुंडाळा किंवा पुरचुंडी बांधा, पोटली करा आणि नंतर ही जी पोटली आहे, जी पुरचुंडी आहे ती तुम्हाला तुमचं धन ठेवण्याची जी जागा आहे म्हणजेच काय की तुमची जी तिजोरी आहे पैशांची किंवा जिथे तुम्ही सोनं नाणं ठेवता अशा ठिकाणी हे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता उपाय अतिशय छोटासा आहे, मात्र थोड्याच दिवसात तुमच्या घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होतो. आलेला पैसा टिकून राहायला सुरुवात होतो. बऱ्याचदा काय होतं की घरात पैसा येतो मात्र तो टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे पैसा हा खर्च व्हायला सुरुवात होतो. तर हे तुमच्यासोबत होणार नाही. तुमच्या घरामध्ये दहा रुपये जरी आले तरी त्यातील दोन रुपये शिल्लक राहायला सुरुवात होतात. तर हा जो उपाय आहे तो वर्षभर आपल्यासाठी काम करतो आणि पुढच्या वर्ष येईपर्यंत म्हणजे पुढचा मार्गशीर्ष महिना येईपर्यंत तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं असेल माता लक्ष्मीच्या कृपेने. तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.